कारण घेणारेही म्हणतील यांना दिले होते, आता हे काही सांगायला येणार नाही की आमचा काही रोड केला, म्हणून टेबला खालून घ्यायचे नाही, कारण त्याला नाव आहे दान आणि दानाच्या बदल्यात काही घेत नसतात. तेही केलं पाहिजे, परंतु तेही दान कुणाला करायचंय? मी सांगणार नाही की यांना करा, कारण आम्ही वारकरी पक्षाचे आहोत. दान कुणाला करायचंय, मतदान कुणाला करायचंय? जी व्यक्ती धर्म कार्य करते, जी व्यक्ती पारमार्थिक कार्याला मदत करते, जी व्यक्ती आपल्या देशाचं, गावाचं, राष्ट्राचं कल्याण करणारी आहे, त्यांनाच ते दान करायचं आहे. जात धर्म पंथ बघून कधीही ते दान करायचं नाही. म्हणून धन दान केलं पाहिजे. परंतु देवराजने कधीही दान धर्म केला नाही, धनाचा व्यय कधीही चांगल्या कामासाठी केलेला नाही. असा असंतुष्ट असणारा देवराज ब्राह्मण एक दिवशी तलावावर स्नानासाठी गेला आणि त्या तलावावर स्नानासाठी गेल्यानंतर त्याने एका स्त्रीला बघितलं आणि परस्त्रीला बघितल्यानंतर त्या परस्त्रीला आसक्त होऊन तो घरी घेऊन आला. घरामध्ये पत्नी असताना सुद्धा परस्त्रीला घेऊन आलेलं बघितल्यानंतर माता पिता अतिशय दुखी झाले. दुखी झालेले माता पिता देवराज ब्राह्मणाला समजावू लागले, देवराज हे कार्य जे तू करतोय ते अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे. जे कमावलेलं धन होतं ते पर स्त्रीसाठी तो वापरू लागला. आई वडील अतिशय दुखी झाले आणि समजावू लागले की तू जे कार्य करतोय ते योग्य नाही, ते वाईट आहे. बघा, आपण जर एखादं चांगलं कार्य करत असणार, वाईट कार्य करत असणार, कसंही कार्य करत असणार, आपल्या कार्याला योग्य किंवा अयोग्य ठरवून जर एखादा व्यक्ती आपल्याला समजवत असेल तर असा व्यक्ती आपला हित चिंतक आहे असं आपल्याला कळालं पाहिजे. आपलं चांगलं झाल्यानंतर जर आपल्या मित्राला आनंद होत असेल तर तो खरा मित्र आहे. आपला चौथा मजला पडल्यानंतर आपल्या शेजारच्याला आनंद वाटत असेल तर ते चांगले शेजारी आहेत. आपण वाईट केल्यानंतर आपले मित्र आपल्याला समजवत असतील ते हे कार्य चांगलं नाही, समजा की तो खरा चांगला मित्र आहे. आपलं वाईट झाल्यानंतर आपलं वाईट काय आहे हे दाखवणारी व्यक्ती आपली हित चिंतक असते. आपल्याला आपले हित चिंतक कोण आहे हे ओळखता आलं पाहिजे. आई वडील हिताची गोष्ट देवराजला सांगत होते. आई वडिलांना वाईट वाटत होतं.
की आपण कष्टाने कमवलेलं धन आपला मुलगा वाईट मार्गाने व्यय करू लागलेला आहे, त्याचीही अधोगती होईल आणि त्याच्या वाईट कार्यामुळे आपलीही अधोगती होईल. म्हणून जर आई वडिलांना जर वाटत असेल की आपले मुलं बिघडायला नको, आई वडिलांनी बालवयापासूनच त्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण बरेच जण धनार्जनामध्ये एवढे लागलेले असतात की त्यांचं मुलांकडे अजिबात लक्ष नसतं. मुलं मोठे झाले, त्यांची संगत चुकली, ते जर व्यसन करायला लागले, त्याच्यानंतर काही वेळेस आई वडिलांना जाग येते आणि मग त्यांना वाईट वाटतं की आपले मुलं बिघडले, हाताबाहेर गेले. त्यावेळेस काहीच फायदा होत नाही. मी नेहमी एक गोष्ट सांगत असते, जोपर्यंत माती ओली आहे ना तोपर्यंत त्या मातीला आकार देता येतो. एकदा की त्या मातीला आकार दिला आणि वस्तू वाळली की त्या मातीला पुन्हा आकार बदलवता येत नाही. जोपर्यंत मुलं लहान आहे तो तेव्हापासूनच आई वडिलांचं लक्ष असलं पाहिजे की आपला मुलगा काय करतोय. बरेच आई वडील या गोष्टीसाठी नेहमी सज्ज असतात. बालवयापासूनच मुलांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ टाकतात. लहान वयामधल्या मुलांना श्लोक शिकवतात, देवापुढे जाऊन नमस्कार करायचं शिकवतात, कपा कपाळाला गंध लावायचं शिकवतात, मंदिरामध्ये नेतात, कथेमध्ये नेतात, कीर्तनामध्ये नेतात, त्यांना चांगल्या साधू संतांच्या गोष्टी सांगतात. म्हणून लहान वयापासूनच त्यांच्यावर संस्कार घडतात. आई वडिलांना जर वाटत असेल की माझे मुलं मोठे झाल्यानंतर बिघडायला नको आणि आपण वृद्धावस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्या मुलांनी आपल्याला वृद्धाश्रमामध्ये टाकायला नको, त्यांनी आपल्याला सांभाळलं पाहिजे, असं जर आई वडिलांना वाटत असेल तर त्या आई वडिलांनी पहिलेपासूनच मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला मुलगा काय बोलतोय, कसा चालतो, कसा उठतो, कसा बसतो, कोणत्या मित्रांच्या संगतीमध्ये आहे, तो काय खातो, त्याच्या तोंडाचा कोणता वास येतो बाहेरून आल्यानंतर, किती वाजता तो घरी येतो, तो मोबाईलमध्ये काय बघतो, या गोष्टीकडे पहिलेपासून लक्ष असलं पाहिजे. नाहीतर या जगामध्ये बिघडण्याचे साधनं भरपूर आहे, सुधारण्याचे साधनं कमी आहे.
देवराज बिघडलेला बघितला, हाताच्या बाहेर परिस्थिती गेलेली बघितली, आई वडील पश्चाताप करायला लागले. आता आई वडिलांनी समजवूनही देवराज ऐकत नव्हता. अशा वेळेस देवराजने समजवणाऱ्या आई वडिलांचाच घात केला. झोपेमध्ये असलेल्या आई वडिलांना आणि पत्नीला समाप्त केलं. त्या परस्त्री बरोबर आसक्त झालेला देवराज त्या परस्त्री बरोबर राहतोय. बराचसा कालावधी व्यतीत झाला. काही दिवसानंतर, अनेक वर्ष व्यतीत झाल्यानंतर देवराज वृद्ध झाला आणि देवराज वृद्ध झाल्यानंतर ती परस्त्री सुद्धा त्याला सोडून निघून गेली. बघा, जोपर्यंत धन आहे तोपर्यंत सगळे जवळ येतात. एकदा की धन संपलं की कुणीही जवळ येत नाही. जब लग पल्लो में पैसा है लोग सलाम करे, अपना पैसा निकल गया तो कोई न मीठा बोले. जोपर्यंत धन आहे, संपत्ती आहे, पद आहे, तारुण्य आहे, पैसा आहे, तोपर्यंत सगळे जण जवळ येतात. आणि एकदा की या सगळ्या गोष्टी संपल्या की नंतर कुणीही विचारत नाही. घरातले सुद्धा म्हणतात, बाबा तुम्ही शांत बसा, तुमच्यापेक्षा आमचं शिक्षण जास्त झालेलं आहे. ज्यांनी जीवनभर अनुभव घेतलेले आहेत त्यांचा अनुभव मुलांनी घेतला पाहिजे. पण मुलं तेव्हा आई वडिलांचं ऐकत नाही. देवराजला सुद्धा ती स्त्री सोडून निघून गेली, कारण देवराज वृद्ध झालेला होता. धनही देवराज जवळचं संपलेलं होतं. आणि अशा स्थितीमध्ये फिरता फिरता देवराज ब्राह्मण प्रयागामध्ये आलेले आहेत. आणि तीर्थराज प्रयाग या ठिकाणी आल्यानंतर एक शिवालय दिसलं. त्या शिवालयामध्ये देवराज गेलेले आहेत. त्या शिवलया शिवालयामध्ये नेमकी योगायोग काही साधू संत महात्मे बसलेले होते. त्याच्यामध्ये एक दिव्य महात्मे कथा सांगत होते, शिव महापुराण कथा सांगत होते. बाकीचे सर्व श्रोते शिव पुराण कथा श्रवण करत होते. देवराज त्या ठिकाणी बसला आणि बसल्यानंतर इच्छा नसताना सुद्धा कथा श्रवण करायला लागला, कारण देवराजला कथा अजिबात प्रिय नव्हती. काही लोकांना कथा अजिबात आवडत नाही. कुणा कुणाला कथा आवडत नाही तर म्हणतात जे व्यभिचारी आहे त्यांना कथा आवडत नाही.
जो व्यभिचार करतो त्याला व्यभिचार आवडतो, त्याला कथा कशी आवडणार? जो स्वार्थी आहे त्यालाही कथा आवडत नाही, कारण स्वार्थी व्यक्ती विचार करतो कथा श्रवण केल्याने मला काय मिळणार आहे, तेवढंच दोन तीन तास जर दुकानात बसलो तर चार पाच गिराईक होतील, तेवढंच माझं धन वाढेल. म्हणून स्वार्थी व्यक्तीला सुद्धा कथा आवडत नाही, पाखंडी व्यक्तीला कथा आवडत नाही, विषयी व्यक्तीला कथा आवडत नाही, नास्तिक व्यक्तीला कथा आवडत नाही. नास्तिक व्यक्ती म्हणतो देवच नाही, हे रिकाम टेकडे आहे म्हणतात जे जाऊन बसलेले आहेत ते. कुणी बघितला देव? नास्तिक व्यक्तीला सुद्धा कथा आवडत नाही. देवराजला सुद्धा कथा प्रिय नव्हती, परंतु अनावधानाने थकला आणि थकल्यामुळे मंदिरात जाऊन बसला. योगायोग कथा चालू होती, त्याला कथा ऐकायला मिळाली आणि कथा ऐकायला मिळाल्यानंतर काय झालं, त्याचं पाप समाप्त व्हायला लागलं, पुण्य वाढायला लागलं. कथेमुळे काय घडलेलं आहे, त्याच्या पुण्यात भर पडलेली आहे, त्याच्या विचारांमध्ये बदल व्हायला लागलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये काही दिवसानंतर ज्वराने पीडित झालेला देवराज, देवराजाश्च मासांते ज्वरेणा पीडितो मृताः, त्या ठिकाणी ज्वराने पीडित होऊन त्याच शिवालयामध्ये बसून काही दिवस कथा श्रवण केल्यानंतर तिथेच त्याला मृत्यू आला. मृत्यू झाल्याबरोबर भगवान महादेवाचे शिवगण त्याचा आत्मा घेण्यासाठी आले आणि नरकातून यमाचे दूतही आले. यमाचे दूत म्हणायला लागले हा आत्मा आमचा आहे, आणि शिवगण म्हणायला लागले हा आत्मा आमचा आहे. शिवगण म्हटले याचा मृत्यू कथा श्रवण केल्यानंतर झालेला आहे, शिवालयामध्ये झालेला आहे, म्हणून याचा उद्धार झालेला आहे. आणि यमाचे दूत म्हणत होते याने जीवनामध्ये पाप कर्म केलेला आहे, ब्रह्महत्या केलेली आहे, हा महापातकी आहे. महापातकी कुणाला म्हटलं जातं? पाच प्रकारचे पाप करणाऱ्याला महापातकी म्हटलं जातं. महापातकीचे लक्षण ब्रह्महत्या, मद्यपान, सुवर्णस्तेयी गुरुदार गमन, सत्संसर्गी पाचवा. नाथ महाराज सांगतात असे पाच प्रकारचे पाप कर्म करणाऱ्याला महापातकी म्हणतात.
महापातकी आहे हा, याने पाप कर्म केलेला आहे, म्हणून याचा आत्मा आम्ही नरकामध्ये नेऊ. त्यावेळेस शिवगणांनी सांगितलं की याने कितीही पापकर्म जरी केलेले असतील तरी याने कथा श्रवण केलेली आहे आणि याचा मृत्यू शिवालयामध्ये झालेला आहे. म्हणून ज्या जो शिवालयामध्ये जातो, ज्याने शिवकथा श्रवण केलेली आहे, ज्याने शिवनामाचा जप केलेला आहे, महादेव त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. कथा कशीही श्रवण करा तरी सुद्धा त्याचा उद्धार होतोच. जसं रस्त्यामध्ये विस्तव पडलेला असेल, एखाद्या व्यक्तीचं लक्ष नसेल आणि तो व्यक्ती जर रस्त्याने चालत असेल, चालता चालता त्या व्यक्तीचा पाय विस्तवावर पडला, विस्तव म्हणेल का याचं लक्ष नव्हतं, याला चटका द्यायचा नाही, म्हणेल का विस्तव? नाही. अग्नी असा कधीही विचार करत नाही की याचं लक्ष नव्हतं. अनावधानाने पाय पडला तरी चटका लागतोच. तसं अनावधानाने कथा श्रवण केली तरी पुण्य मिळतं, तरी सुद्धा उद्धार होतो. इच्छा नसताना देवराजने कथा श्रवण केली, थकला म्हणून मंदिरात जाऊन बसला आणि त्याचा उद्धार झालेला आहे. म्हणून त्या ठिकाणी सूतजी महाराज म्हणतायत, धन्य आहे महादेव की ज्या महादेवाने अशा पाप्याचा सुद्धा उद्धार केलेला आहे. शिवपुराणाच्या श्रवणाने त्याचा उद्धार झालेला आहे. म्हणून म्हणतात, धन्य शिवपुराणस्य कथा परम पावनी, यस्या श्रवण मात्रेण पापीयनपि मुक्तिभाग. धन्य शिवपुराणस्य कथा परम पावनी, धन्य आहे ही शिवपुराण पावन कथा, यस्या श्रवण मात्रेण, ज्याचं श्रवण केल्यानंतर पापीयनपि मुक्तिभाग, पाप्याचा सुद्धा उद्धार झालेला आहे.